या निघालोय खाऊ गल्लीत. ऋग्वेद, पाण्याची मला तर लय भीती वाटते. गाडीत बसून आता प्रियांश उतरून शोधायला लागलाय मम्मा. प्रणोती, काय घेऊन आलेस ते
स्वीट कॉर्न मस्त तिखट.
बघू? ही मजा घेऊन हसा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलोय कोल्हापूरच्या रंकाळा चौपाटी या ठिकाणी, ज्याला कोल्हापूरचा मरीन ड्राईव्ह असं सुद्धा म्हटलं जातंय. तर सर्वप्रथम या ठिकाणी पोचायचं कसं हे तुम्हाला मी सांगणार. त्यानंतर इथं काय काय येऊन ॲक्टिव्हिटीज करायच्या, जुना रंकाळा कसा होता आणि आता नवीन रंकाळ्याचा चेहरा कशा पद्धतीनं बदलला गेला आहे, इथली खाऊ गल्ली दाखवणार आणि इथं आल्यानंतर कोणते कोणते पदार्थ तुम्ही खायला पाहिजे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार मी. जर व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे अशी नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील आणि व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला पुढे आपण सुरुवात करूया. हे बघा आमचा छोटा ऋग्वेद इथं काय करायला लागला बघा, इथं लुळून बिळून काय वाटेल ते चालू आहे याचं. आमचा प्रिया हे काय घेतलंय बघा प्रणोतीने, ह्याला म्हातारीची केस म्हणतोय आम्ही. तुम्ही काय म्हणताय सांगा जरा कमेंटमध्ये, काय म्हातारीची केसच आहे का आणि काय. इथं आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात जास्त दिसतंय ते फोटोग्राफी. हर एक जण कॅमेरामॅन बनला इथं, फोटोग्राफर बनलाय. या ज्या नवीन लाईट्स दिसायला लागल्यात ह्या नवीन बनवल्यात, बसवल्यात. हे बघा, हे पूर्ण स्टार्ट टू एंड पर्यंत या लाईटी बसवल्यात. हे बघा, मी कचरा खातोवाला डॉल्फिन खाऊन खाऊन याचं पोट भरलंय. तर आपण आता थोड्याच वेळात खाऊ गल्लीकडे पोचणार आहे. प्रियांश आमचा बसलाय गाडीत, चालला तो आता. ह्यो आला प्रियांश. या गाडीत बसायचे तिकीट दर यांचा आहे तीस रुपये. गाडीत बसून आता प्रियांश उतरून शोधायला लागलाय मम्माला. प्रियांश कुठं आहे मम्मा? आता प्रियांशची फेरी संपली, आता ऋग्वेदची आहे. तर ऋग्वेद सुद्धा राईड मारून येणार आहे रंकाळ्यावर. हा ऋग्वेद, ऋग्वेद पण आला बाबा राईड मारून. उतरा ऋग्वेद, उतर नाही रे, राहू दे. एम प्रॅक्टिस करायची असेल तर हे पण आहे बघा इथं. आता आपण निघालोय खाऊ गल्लीत. ही आहे रंकाळा चौपाटीवरची चौपाटी म्हणजे खाऊ गल्ली. खाऊ गल्ली क्रॉस करून आलो की ह्या गेटच्या आतमध्ये गेलं की इथं एक वेगळं गार्डन आहे, ते पण आता तुम्हाला या व्हिडिओत पुढे मी दाखवतो. आधी ऋग्वेद आता या ट्रम्पोलिनमध्ये बसणार म्हणालाय. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, इथं वॉशरूम आहे लेडीज आणि जेंट्स दोन्ही पण, त्याची पण सोय इथं रंकाळ्यावर केली आहे त्यांनी. हे काहीतरी स्मोक बिस्किट आहे, हे दहा रुपयाला काहीतरी ती वाफ येते त्याला बिस्किट. प्रणोती काय घेऊन आलेस ते
स्वीट कॉर्न मस्त तिखट, छान छान, यम्मी यम्मी.
बघू, कसं आहे का?
मस्त आहे, एक नंबर.
किती रुपयाला घेतलंस ते?
तीस रुपयाला.
वीस तीस रुपयाला केवढं द्यायला ते?
तीस. हा बघा एवढं.
ही एक बाजू अशी आहे, जे हे गार्डन आहे रंकाळ्याचंच गार्डन आहे, जे खाऊ गल्ली क्रॉस केल्यानंतर आपल्याला दिसतं. इथं बेंचेस असे आहेत. प्रियांश आणि प्रणोती तर दमल्या, तिकडून असं चालत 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 आपण इथंपर्यंत पोचलोय. अशी मस्त संडेची मजा करायला, आज संडे आहे, संडेची मजा करायला इथं आल्यात. आत्ता तुम्हाला एक मी वास्तू दाखवणार आहे. वास्तू बघायच्या आधी हे बघा, आम्ही कोल्हापुरी. जसं की मी मगाशी म्हणालो की तुम्हाला एक वास्तू दाखवणार आहे, तर भरपूर अंधार आहे त्यामुळे ही वास्तू दिसत नाही. जर कुणाला दिसली तर ही कुठल्या वास्तूशी कोल्हापुरातल्या मिळती जुळते आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका अजिबात. इथे एक जबरदस्त डिजिटल लावलाय बोर्ड, तो वाचा, ही मजा घेऊन हसा. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला दाखवतो, हे बघा. ह्याचं नाव माहीत नाही खरं, हे अँटी एअरक्राफ्ट गन असं याच्यात काहीतरी लिहिलंय बोर्डावर. त्यानंतर इथं आहे बोटिंग क्लब, तर तिकीट काढायचं आहे. सगळे तिकीट जर या बोर्डावरच लिहिल्यात, जवळून दाखवतो.
तर मित्रांनो, व्हिडिओ संपलेला आहे. तर हा होता रंकाळा कोल्हापूरचा नवीन चेहरामोहरा कसा बदलला हे दाखवलं, इथली खाऊगल्ली दाखवली, इथले स्पोर्ट्स, इथले गेम लहान पोरांसाठी जे काय आहे ते सगळं दाखवलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.